अपंगांना स्वयंरोजगार मिळावा म्हणून वीस भांडवल योजनेमार्फत वीस टक्के अनुदान व ऐंशी टक्के बँकेमार्फत अपंगांना कर्ज देण्याचे शासन निर्णय आहे. यानुसार जिल्ह्यातील अनेक अपंगांनी या योजनेसाठी जिल्हा परिषद समाज कल्याणमार्फत अर्ज भरले व समाज कल्याण विभागाने अर्जाची तपासणी करून मंजुरीसाठी बँकेत पाठविले. परंतु बँक मॅनेजर अनेक प्रकरणे मंजूर करून अपंगांना वेगवेगळ्या प्रकारची कागदपत्रे मागून त्यांना नाहक त्रास देऊन त्यांची दिशाभूल करीत आहे व अपंगांनी आंदोलन केल्यास त्यांचे कर्ज प्रस्ताव परत समाज कल्याणला पाठवून त्यांना मानसिक त्रास देत आहे. अनेक प्रस्ताव तर बँकेतच धूळ खात पडून आहे, परंतु बँक मॅनेजर त्यांच्यावर मंजुरीसाठी कारवाई करीत नाही. याबाबत अनेक वेळा पत्रव्यवहार व निवेदने दिली तरी सुद्धा यावर आपल्याकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. केंद्रीय अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कायद्याच्या कलम तेवीस नुसार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती हे अपंग तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष असून सुद्धा बँकांकडून अपंगाची हेळसांड होत आहे. तरी आपण केंद्रीय कायद्यातील अपंग तक्रार निवारण अधिकारी म्हणून बँक मॅनेजरवर कारवाई करावी, अन्यथा एकोणवीस ऑक्टोबर रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांच्या दालनात जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्या नेतृत्वात अनवर शाह, रुस्तम शेख, प्रमोद शेबे, कांचन कुकडे, धनश्री पाटोकार, अमोल इटवाले आदी पदाधिकारी सामूहिक आत्मदहन आंदोलन करणार असे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना देण्यात आले आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.